श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 22 डिसेंबर आणि मोक्षदा एकादशी उद्या आलेली आहे. तर या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाला एक वस्तू अर्पण करायची आहे. यामुळे आपले जे काही पितृदोष आहेत, शनिदोष आहेत, तसेच जे काही ग्रहदोष असतील तर ते नष्ट होतील आणि आपली प्रगती होईल. आपल्या आयुष्यातील जी काही दुःखे आहेत, संकटे आहेत तर ही सुद्धा नष्ट होतील. पिंपळाचे झाड जे आहे तर हे श्रीहरी विष्णूंचेच एक रूप आहे आणि आपल्याला माहीत आहे की एकादशी तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. एकादशी तिथीला आपण श्रीहरी विष्णूंची विधिवत पूजा करत असतो. आपल्याला जेवढे जमेल तेवढी उपासना आपण श्रीहरी विष्णूंची करत असतो. श्रीहरी विष्णूंच्या मंत्राचे आपण पठण करत असतो. तसेच विष्णू सहस्रनामाचे पठण हे एकादशी तिथीला करत असतो. कारण एकादशी तिथी जी आहे तर ती श्रीहरी विष्णूंची अतिशय आवडती तिथी आहे आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले तर श्रीहरी विष्णू जे आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होत असतात आणि म्हणूनच पिंपळाच्या झाडाला आपल्याला या दिवशी एक वस्तू अर्पण करायची आहे. कारण पिंपळाचे जे झाड आहे तर यामध्ये श्रीहरी विष्णू जे आहेत तर यांचा वास असतो. त्यासोबतच ज्या ठिकाणी विष्णू आहेत तर तेथे माता लक्ष्मी ही सुद्धा असते. त्यामुळे आपण या झाडाची पूजा केल्यामुळे आपल्याला विष्णूंचे तसेच माता लक्ष्मी तर दोघांचेही आशीर्वाद हे प्राप्त होणार असतात. एवढेच नाही तर सर्व देवदेवतांचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होतात आणि आपल्याला अक्षय पुण्य मिळत असते. पिंपळाच्या झाडाला जर आपण प्रदक्षिणा घातल्या तर आपली जी काही सर्व प्रकारची पापे असतील तर ती पापे नष्ट होतात. तसेच आपल्या पितरांचा म्हणजे आपल्या पूर्वजांचा आशीर्वाद मिळवण्यासाठी सुद्धा पिंपळाच्या झाडाची पूजा करणे हे अतिशय सर्वोत्तम मानले आहे. रोज जर तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा केली, तुम्हाला शक्य असेल पिंपळाचं झाड तुमच्या घराजवळ असेल तर तुम्ही रोज पिंपळाच्या झाडाची पूजाही करत जा. त्यामुळे पितृदोषापासून आपली सुटका होते आणि जर आपल्याला पितृदोष असेल तर आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही. त्यामुळे पितृदोषापासून जर मुक्तता हवी असेल तर पिंपळ वृक्षाची आपण रोज पूजाही करायला हवी. तसेच पिंपळावर नेहमी शनीची छाया असते, त्यामुळे शनिदोष जे आहेत तर ते सुद्धा दूर होत असतात. ज्यांना कोणाला शनीचा त्रास आहे, ज्यांना कोणाला साडेसाती चालू आहे तर अशा व्यक्तींनी पिंपळाच्या झाडाची पूजा ही अशा ठराविक तिथींना म्हणजे एकादशी तिथीला, पौर्णिमा तिथीला तर अशा दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायला हवी. तसेच प्रत्येक शनिवारी जर तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा केली आणि पिंपळाच्या झाडाखाली मोहरीच्या तेलाचा दिवा लावला तरीसुद्धा शनिदोष जे आहेत तर ते दूर होतात. कारण शनिदेवांनी स्वतः सांगितलेलं आहे की जो कोणी व्यक्ती पिंपळाच्या झाडाची शनिवारी पूजा करेल तर अशा व्यक्तीचे जे शनिदोष असतील तर यापासून त्यांची सुटका होईल आणि अशा व्यक्तींना शनीचा त्रास हा होणार नाही.
आता उद्या आहे मोक्षदा एकादशी आणि या दिवशी आपल्याला पिंपळाच्या वृक्षाला एक वस्तू ही अर्पण करायची आहे. पिंपळ वृक्ष जो आहे तर याला वास्तुशास्त्रामध्ये सुद्धा खूप महत्त्व आहे आणि आपण ही वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्याला लक्ष्मी मातेचा सुद्धा आशीर्वाद मिळणार आहे. पिंपळ वृक्षाला शुभ आणि पूजनीय मानले जाते, त्यामुळे आपण पौर्णिमा, अमावस्या, एकादशी या तिथींना पिंपळ वृक्षाची पूजा करत असतो आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद हे सुद्धा आपल्याला मिळत असतात. त्याप्रमाणेच पिंपळाचे जे झाड आहे तर या झाडाच्या खालीच बुद्धांपासून अनेक ऋषींनी ज्ञान प्राप्त केले आहे. पिंपळाच्या मुळामध्ये श्रीहरी विष्णू केशव, तर फांद्यामध्ये नारायण, पानांमध्ये देवहरी आणि फळांमध्ये सर्व देवतांचा वास आहे. त्यामुळेच पिंपळ जे आहे तर हे भगवान विष्णूंचे एक रूप आहे. पिंपळ जे वृक्ष आहे म्हणजे हे जे झाड आहे तर ते आपल्या वाईट कर्मांचा नाश करत असते, तसेच हे पूर्वजांचे आणि तीर्थक्षेत्रांचे सुद्धा निवासस्थान आहे. तर आपल्याला काय करायचं आहे तर उद्या तुम्हाला संध्याकाळी हा उपाय करायचा आहे आणि तुम्हाला पिंपळ वृक्षाजवळ संध्याकाळी जायचं आहे 6:30 ते 7:30. तर हा जो प्रदोष काळ आहे म्हणजे आपण ज्याला तिन्ही सांजची वेळ म्हणतो किंवा सायंकाळची वेळ म्हणतो, तर या वेळेमध्ये म्हणजे 1 तास आहे 6:30 ते 7:30, तर या एका तासामध्ये आपल्याला हा उपाय करायचा आहे. माता लक्ष्मी ही सुद्धा तिन्ही सांजेलाच भ्रमण करत असते, त्यामुळे आपल्याला लक्ष्मी मातेचा सुद्धा आशीर्वाद मिळेल, विष्णूंचा सुद्धा आशीर्वाद मिळेल. एक तांब्यावर तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. तुम्ही तांब्याचा तांब्या घ्या किंवा स्टीलचा तांब्या घ्या. या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर साखर घालायची आहे. त्यासोबतच तुम्हाला एक कणकेचा चौमुखी दिवासुद्धा तयार करायचा आहे, ज्यामध्ये आपण 4 वाती घालू शकू. परंतु तुम्हाला कणकेचा दिवा तयार करणे शक्य नसेल तर तुम्ही निरंजन किंवा पंतीसुद्धा वापरू शकता. फक्त यामध्ये आपल्याला 4 वाती लावायच्या आहेत. यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल किंवा मोहरीचं तेल घालायचं आहे, परंतु तिळाचं किंवा मोहरीचं तेल नसेल तर तुम्ही कोणतंही तेल घ्यायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, हा दिवा आणि आपण जे तांब्याभर पाणी घेतलेलं आहे तर हे घेऊन पिंपळाच्या झाडाजवळ जायचं आहे. तेथे गेल्यानंतर तुम्हाला थोड्याशा अक्षता ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवून त्यावरती आपल्याला हा जो दिवा आहे तर तो ठेवायचा आहे. त्यामध्ये 4 वाती घालायच्या आहेत आणि दिवा जो आहे तर तो आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करून सर्वप्रथम दिव्याची पूजा करायची आहे आणि या अग्नीच्या साक्षीनेच आपल्याला या पिंपळ वृक्षाची पूजा करायची आहे. हे जे तांब्याभर पाणी आहे तर ते पिंपळ वृक्षाला आपल्याला अर्पण करायचे आहे आणि पाणी अर्पण करताना आपल्याला पिंपळ वृक्षाला गोलाकार प्रदक्षिणा घालायच्या आहेत आणि त्यासोबतच आपल्याला पाणी अर्पण करत करत एक मंत्रसुद्धा म्हणायचा आहे आणि तो मंत्र असा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय. श्रीहरी विष्णूंचा हा मंत्र आहे. हा मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि हे पाणी घालून झाल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. त्यानंतर तेथेच तुम्हाला झाडाखाली बसायचं आहे. तुमची जी समस्या आहे तर ती समस्या सांगायची आहे. पिंपळ वृक्षाच्या खोडाला हात लावून ही समस्या सांगा. श्रीहरी विष्णूंचं आपल्याला स्मरण करायचं आहे आणि माता लक्ष्मीचं सुद्धा स्मरण करायचं आहे. तुमची समस्या श्रीहरी विष्णूंना सांगा आणि माता लक्ष्मीला सुद्धा प्रार्थना करायची आहे की आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीनं अखंड वास्तव्य करावं, तिचा जो आशीर्वाद आहे, वरदहस्त आहे तर तो आपल्या घरावरती कायमस्वरूपी राहावा, तर अशी प्रार्थना सुद्धा माता लक्ष्मीला करायची आहे. आणि यानंतर थोडा वेळ तेथेच बसून आपल्याला घरी यायचं आहे. परंतु घरी येताना आपल्याला मागे वळून पाहायचं नाही. आपण जो दिवा त्या झाडाखाली लावलेला आहे तर तो त्याच ठिकाणी आपल्याला सोडून यायचा आहे. फक्त आपला जो तांब्या आहे तर तो घरी घेऊन यायचा आहे. आता पिंपळ वृक्षाची पूजा करताना काही नियम असतात, ते असे की तुम्हाला सूर्योदयापूर्वी कधीही पिंपळ वृक्षाची पूजा ही करायची नाही, असं शास्त्रामध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. कारण सूर्योदयापूर्वी धनाची देवी जी लक्ष्मी आहे आणि हिची जी बहीण आहे अलक्ष्मी, तर हिचा निवास असतो. अलक्ष्मी म्हणजे काय, तर गरिबी, दरिद्रता, दारिद्र्य. आणि त्यामुळेच आपण जिला अवदसा म्हणतो तर हिचा निवास हा पिंपळ वृक्षाजवळ सूर्योदयापूर्वी असतो. म्हणून आपल्याला सूर्योदयापूर्वी कधीही पिंपळ वृक्षाची पूजा ही करायची नाही. कारण तुम्ही जर अशी पूजा केली, ही जर चूक केली तर आपल्या आयुष्यामध्ये नेहमी दारिद्र्य येत असतं. त्यामुळे तुम्हाला सूर्योदयापूर्वी पिंपळाच्या झाडाजवळ जायचं सुद्धा नाही. तर ही जी पूजा आहे तर ती तुम्हाला आपल्याला संध्याकाळच्या वेळेला करायची आहे. आता शनीशी संबंधित जर तुम्हाला काही त्रास असतील, साडेसाती असेल तर तुम्ही आवर्जून आवर्जून पिंपळ वृक्षाची पूजा करा. पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा घाला. प्रत्येक शनिवारी जरी तुम्हाला शक्य नसेल तरी ज्या ज्या शनिवारी तुम्हाला शक्य होईल तर त्या दिवशी तुम्हाला पिंपळ वृक्षाखाली मोहरीच्याच तेलाचा दिवा हा लावायचा आहे. यामुळे सुद्धा आपले शनीचे जे काही त्रास आहेत तर ते दूर होतात. आता साडेसाती ही दूर का होते, तर आपल्याला माहीत आहे की पिप्पलाद ऋषी जे होते तर हे जे होते तर ह्यांची जी वाढ झाली ती पिंपळ वृक्षाच्या झाडाखाली झालेली असते आणि यांचे जे पिता असतात तर त्यांचा मृत्यू झालेला असतो आणि त्यांना समजतं की हा मृत्यू जो झालेला आहे तर तो शनिदेवांची जी दशा होती त्यामुळे झालेला आहे. आणि म्हणून हे पिप्पलाद ऋषी काय करतात तर खूप ज्ञान प्राप्त करतात आणि शनिदेवांना शिक्षा करतात. आणि यानंतर शनिदेव जे आहेत तर ते पिप्पलाद ऋषींची माफी मागतात आणि ते वचन देतात की जो कोणी पिंपळ वृक्षाची पूजा करेल तर त्या व्यक्तीला शनीचा त्रास हा होणार नाही. त्यामुळे ज्यांना कोणाला शनीचा त्रास आहे तर त्यांनी शनिदेवांची कृपा प्राप्त करण्यासाठी आणि आपला साडेसातीचा त्रास कमी व्हावा तर यासाठी नियमितपणे पिंपळ वृक्षाच्या झाडाची पूजाही करायलाच हवी.